कविता मी कुणाला कळलो नाही, कवी सुरेश भट. चला तर मग पाहूया ही हृदयस्पर्शी कविता. मी कुणाला कळलो नाही. मित्र आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेलो, मी कधीच दरवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळाशी, त्याच्यापासून पळलो नाही. सामोरा गेलो संकटांना, त्यांना पाहून वळलो नाही. सामोरा गेलो संकटांना, त्यांना पाहून वळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळहळलो नाही. आले जीवनी सुख जरी, कधीच मी हुरळलो नाही. कधी ना सोडली कास सत्याची, खोट्यात कधीच मळलो नाही. कधी ना सोडली कास सत्याची, खोट्यात कधीच मळलो नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण, मी कुणाला कळलो नाही. मी कुणाला कळलोच नाही. तुम्हाला ही कविता आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.